नमस्कार, मी जगदीश देशमुख. आज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूया. सुरुवातीला बातमी आहे Ajit Pawar यांच्या विधानाची. पुण्यातील वादग्रस्त जमीन व्यवहार रद्द झालेला आहे असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. अजित पवारांकडून पार्थ पवारांचा उल्लेख सुद्धा केला नाही. व्यवहार रद्द चौकशी समिती गठीत केलेली आहे. अजित पवारांनी ही माहिती दिली आहे. अधिकाऱ्यांनी चुकीच्या सर्व बाबींची चौकशी करावी असंही Ajit Pawar यांनी म्हटलंय.
संबंधित अधिकाऱ्यांनी करावी.
माझं म्हणणं की ज्यांच्याकडं याबद्दलचे चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील त्या सर्व बाबींची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी.
मागच्याही काळामध्ये कुठले व्यवहार झाले असतील त्याच्यामध्ये कुठेही आपण कुठल्याच गोष्टी केलेल्या नाहीत, लोकांचा दबाव नाही.
मागच्याही काळामध्ये जे कुठले व्यवहार झाले असतील त्याच्यामध्ये कुठेही आपण नियमाला बगल देऊन कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत.
स्पष्टपणे च्या माध्यमातून राज्यातल्या सांगू इच्छितो आणि गेले दोन दिवस
दोन पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल झाल्या अशा पद्धतीनं त्याच्यावर पोलीस पोलिसांचं काम करणार, त्याच्यात पण कुणाला राजकीय हस्तक्षेप करण्याचं कारण नाही. पूर्णपणे पारदर्शकपणे ह्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे सगळं.